नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे, मी आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर आज परत एकदा लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, आजपासून आपल्याला आपले लाईव्ह सत्र चालू करायचे होते. लाईव्ह ऑनलाईन सत्र जे मार्गदर्शन सत्र ते आपण सुरू करणार होतो आणि त्यासाठी आपल्यासोबत गुरुकुल इंग्रजी क्लासेसचे श्री राजेश तायडे हे आपल्यासोबत उपस्थित राहणार होते, परंतु काहीतरी टेक्निकल अडचण येत असल्यामुळं आपल्याला हे लाईव्ह करता येत नाही आहे. तर बघूया आपण, जमलं तर उद्या परवाकडे परत एकदा आपण ते लाईव्ह करण्याचा प्रयत्न करूया. आज परत एकदा मी लाईव्ह आलो आहे तर काही गोष्टीवर मी परत एकदा आपल्याशी चर्चा करू इच्छितो आहे. सर्वात पहिले आपण या पद्धतीने जे आता लाईव्ह सुरू करणार आहोत हे मार्गदर्शन सत्र आपले रेग्युलर असणार आहेत. आपण मित्रांनो समाजाला उपयोगी पडतील असे कुठल्या प्रकारचे लाईव्ह आपण घेतले पाहिजे याविषयी जर आपण कमेंटमध्ये जर काही तशा पोस्ट केल्या तर नक्कीच आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून समाजातील आपल्या होतकरू विद्यार्थ्यांना किंवा समाजातील आपल्या बांधवांना ते उपयोगी पडतील. तर हा आपला मी मराठा फेसबुक पेजतर्फे उपक्रम आपण परत एकदा सुरू करतोय. कोरोना पिरियडमध्ये आपण हा खूप मोठ्या प्रमाणात हा उपक्रम घेतला होता. त्यावेळेस अतिशय मान्यवरांना आपण त्या आपल्या ह्या मी मराठा फेसबुक पेजवर लाईव्ह बोललो होतं आणि त्या संबंधात बरेचसे व्हिडिओ हे आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. आपण जर मी मराठा यूट्यूब चॅनलला भेट दिली तर आपल्याला नक्कीच ते व्हिडिओ बघायला भेटतील व इथे सुद्धा आपण जे जे लाईव्ह आपण घेणार आहोत ते सर्व व्हिडिओ आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड करतच राहणार आहोत आणि आपल्या फेसबुक पेजवर सुद्धा ते असणार आहे. मित्रांनो, सर्वात सुरुवातीला मी परत एकदा आपल्याला सांगेन की आपण मी मराठा फेसबुक पेज जर फॉलो केलेलं नसेल तर त्याला लाईक करून फॉलो करा. मराठ्यांचं आपल्या हक्काचं फेसबुक पेज, मराठ्यांचं हक्काचं यूट्यूब चॅनल हे मी मराठा हे येणाऱ्या काळात पुढे येणार आहे. मराठ्यांसाठीच हे चॅनल काम करेल, परंतु कुठलाही जातीभेद धर्मभेद न करता त्या दृष्टीने विविध प्रकारचे उपक्रम आपण या चॅनलवर, या फेसबुक पेजवर आपण राबवणार आहोत.
मित्रांनो, मी परत एकदा सांगेल, मी मराठा जो ग्रुप आहे आपला, त्या मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण विविध प्रकारचे समाजकार्य करत असतो. सर्वात पहिले आपण सोशल मीडियामध्ये आपले मी मराठाचे फेसबुक ग्रुप आहे, त्यात जवळपास 11,000 सदस्य आहेत, 13,000पर्यंत सदस्य आहे. आपला मी मराठा उद्योजक ग्रुप आहे, त्यात 11,000पर्यंत सदस्य आहेत. त्याचप्रमाणे आपण मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपल्या मराठा समाजातील इच्छुक वधूवरांसाठी विविध प्रकारचे व्हॉट्सअप ग्रुप 2016पासून चालवत आहोत. ते बरेच म्हणजे जवळ नाही म्हटलं तरी जवळपास 70-80 ग्रुप आहेत, 100पर्यंत पोहोचले असतील. त्या माध्यमातून बऱ्याच इच्छुक वधूवरांचे लग्न जुळलेली आहेत व भविष्यात सुद्धा नक्कीच जुळतील. त्याचप्रमाणे मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण वधूवर विषयक एक वेबसाईटसुद्धा चालू केलेली आहे 2018-19मध्ये. मीमराठावधूवर.in या नावाची ती वेबसाईट आपण जर गुगलवर जाऊन टाईप केलं मी मराठा वधूवर, MEE Mee Maratha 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 वधूवर VADHUVAR वधूवर.in हे जर टाईप केलं तर आपण त्या वेबसाईटमध्ये आपण जाऊ शकता. त्या वेबसाईटमध्ये आपण मोफत नोंदणी करून घेऊ शकता. मित्रांनो, आपल्या वेबसाईटमध्ये आता नाही म्हटलं तरी जवळपास माझ्या अंदाजाने 2600-2700 इच्छुक वधूवरांची नोंदणी झाली आहे. त्यात 2200पर्यंत तर 2800पर्यंत नोंदणी आहे. 2200 इच्छुक वर आहेत तर 600पर्यंत, 600-625 इच्छुक वधू आहेत. आणि त्या माध्यमातून आपण आपल्या समाजातील इच्छुक वधूवरांसाठी हा उपक्रम राबवत आहोत गेल्या 7-8 वर्षापासून. आणि ही सेवा पूर्णपणे आपली मोफत आहे. आपल्याला मी सांगितलं, मी मराठा फेसबुक ग्रुप, मी मराठा फेसबुक पेज, मी मराठा यूट्यूब चॅनल, मी मराठा वधूवरची व्हॉट्सअप ग्रुप, मी मराठा वधूवरची वेबसाईट आणि आता आपले मी मराठा फेसबुक पेजद्वारे घेण्यात येणारे लाईव्ह मार्गदर्शन. मित्रांनो, आज ते योगायोगाने आपल्या टेक्निकल अडचण आल्यामुळं तायडे सर रेडी होते. आपल्याला फक्त एका क्लिकवर ते चालू करायचं होतं, परंतु काही टेक्निकल अडचण आली, त्यांना जॉईन होता येत नव्हतं, त्यामुळे आपण ते लाईव्ह आजचं कॅन्सल केलेलं आहे. परंतु ते लाईव्ह शक्य झालं तर उद्या परवाकडे आपण ते लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु आपण लाईव्ह ऑलरेडी अनाऊन्स केलं होतं म्हणून मी आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, आजपासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शांतता रॅली मराठवाड्यात सुरू झालेली आहे. 6 तारखेपासून 13 जुलैपर्यंत या मराठवाड्यातील विविध विभागांमध्ये या रॅली होणार आहेत. आजची आपण हिंगोलीची शांतता रॅली जर पाहिली तर परत एकदा मराठ्यांनी आपली ताकद दाखवली आहे शांततेने. मराठ्यां मित्रांनो, मराठा शांततेने जी त्यांची भूमिका दाखवतोय हे अतिशय अभिमानास्पद आहे.
आपण आपला न्याय मागतोय, कायदेशीर मार्गाने आपण न्याय मागतोय. त्याला विरोध करण्यासाठी खूप सारे मंडळी अपोज करताय, विरोध करताय, राजकीय लोक विरोध करताय, ओबीसी समाजाचे नेते अपोज करताय. ओबीसी समाजाचे मला वाटत नाही समाज बांधव अपोज करत असतील. आणि मित्रांनो, त्या माध्यमातून आपल्या मराठा समाजातील जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, ज्यांना खरंच या आरक्षणाची गरज आहे, ज्यांना आपण गरजवंत मराठी म्हणतो, त्यांचा फायदा होणार आहे. मित्रांनो, माझ्यासारख्या माणसाला आरक्षणाची सध्या तरी मला असं वाटतं गरज नाही आहे, परंतु माझ्या समाजातील एखाद्या गरजवंत मुलाला, गरजवंत विद्यार्थ्याला, गरजवंत विद्यार्थिनीला जर या आरक्षणामुळं कुठेतरी ॲडमिशन घेण्यासाठी फायदा होत असेल, कुठेतरी एखाद्या कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर फीमध्ये सवलत भेटत असेल, तर त्यात त्याला इतर समाजातील समाज बांधवांचा मला वाटत नाही विरोध असणार आहे. हां, राजकीय लोकांना कदाचित असू शकतो. तर मित्रांनो, आपलं हे आरक्षण हे फक्त आणि फक्त समाजासाठी आहे. त्यामुळं माझं ओबीसी समाजातील बांधवांना विनंती आहे की याला आपण अपोज न करता याला मोठ्या प्रमाणात सपोर्ट द्या. आजची आपण हिंगोलीतली सभा जर पाहिली तर हिंगोलीची शांतता रॅली निघाली, ही अतिशय रेकॉर्ड ब्रेक करणारी ही रॅली निघालेली आहे. आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर आपण विविध प्रकारचे व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेले आहे, ते आपण बघू शकता. आपल्या मी मराठा फेसबुक पेजला जवळपास 30,000पर्यंत फॉलोअर झालेले आहे. जसजशी ही संख्या वाढत जाईल तसतसे या पेजच्या माध्यमातून समाजाला काय काय बेनिफिट देता येतील याच्यावर आपण नक्कीच विचार करणार आहोत आणि विविध प्रकारचे बेनिफिट मिळावे यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आता योगायोगाने आज आजचा लाईव्ह आपल्याला रद्द करावं लागलं आहे, त्यामुळं मी आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या विषयी, जे वधूवरचे व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्याविषयी मी थोडक्यात आपल्याला माहिती देतो. आपण जे वधूवरचे व्हॉट्सॲप ग्रुप सुरू केलेले 2016-17पासून, मित्रांनो, हे ग्रुप फक्त आणि फक्त वधूवरचे बायोडाटा टाकण्यासाठी आहे. सुरुवातीला आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमधील आपले जे समाज बांधव होते इतर पोस्ट टाकायचे, परंतु हळूहळू त्यांच्या जसं लक्षात आलं की हे ग्रुप फक्त आणि फक्त बायोडाटा टाकण्यासाठी आहे, तर अतिशय संस्कार पद्धतीने, शिस्त पद्धतीने सर्वजण या ग्रुपचे नियम पाळतात. कुठल्याही प्रकारच्या इतर पोस्ट त्या ठिकाणी येत नाहीत. आली तर आपल्या फक्त मी मराठा यूट्यूब चॅनल किंवा मी मराठा फेसबुक पेजची जी काही पोस्ट असते ती त्याच्याशी रिलेटेड असते, ती फक्त मी टाकत असतो. बाकी कुठल्याही पोस्ट येत नाही. चुकून एखादी पोस्ट येते आपण ती डिलीट करतो, पण खूप रेअर केसमध्ये तशी पोस्ट येत असते. तसंच समाजकार्य करण्यास कोणाच बंदी नाही आहे. समाजकार्य मराठा समाजातील कुठलाही बांधव करू शकतो. तो या टाईपचे व्हॉट्सॲप ग्रुप सुरू करू शकतो, त्या माध्यमातून तो समाजाला मदत करू शकतो. जर तो ते प्रोफेशनल लेवलला करत असेल, प्रामाणिकपणाने ती प्रोफेशनल लेवल असेल, तर आपण त्यालासुद्धा अपोज करत नाही. जर त्याने त्याच्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर टाकली तरी त्याला अपोज केला जात नाही. जर आपल्या ग्रुपचे काही मेंबर त्याच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन झाले तरीसुद्धा आपल्या मी मराठा ग्रुपकडनं आपण कुठल्याही प्रकारचा विरोध करत नाही, पण ते कार्य त्याचे समाजाशी रिलेटेड असलं पाहिजे.
ही सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, खूप वेळा झालं आहे की काही लोक, काही समाज बांधव आपल्या ग्रुपवर लिंक टाकतात, आपल्या ग्रुपमधील इतर समाज बांधव, इच्छुक समाज बांधव त्या ग्रुपला जॉईन करतात. त्याचप्रमाणे मी सुद्धा तिथे जॉईन करतो. पण मी जर मात्र मी मराठाची जर काही लिंक टाकली किंवा काही पोस्ट टाकली तर मला रिमूव्ह केलं जातं. हरकत नाही, कारण माझा उद्देश समाजाला फायदा व्हावा हा यासाठी आहे. तुम्ही जरी रिमूव्ह केलं तर मी तुम्हाला इथून रिमूव्ह करणार नाही. पण यासाठी काही कंडिशन्स आपण ठेवलेल्या आहे, त्या म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची सेटिंग ही ॲडमिन सेटिंग नसावी. त्या ठिकाणी जो कोणी जॉईन करेल त्याला बायोडाटा टाकण्यासाठी परवानगी असली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण ज्या पद्धतीने जो सामाजिक कार्य करतोय, जो सामाजिक कार्याच्या लेवलवर आपल्या समाजातील इच्छुक वधूवरांना मदत करतोय, त्यांचे बायोडाटा टाकण्यासाठी मदत करतोय, त्यांना जसं त्या पद्धतीने आपण लिंक टाकायला अलाव करतोय, त्याच पद्धतीने त्यांनी सुद्धा आपल्याला त्यांच्या ग्रुपवर लिंक टाकायची परवानगी दिली तर आपला कुठलाच विरोध नसेल. तसंच मित्रांनो, खूप सारे लोक, खूप सारे समाज बांधव किंवा कदाचित समाजातील इतर लोकंसुद्धा जे सामाजिक नावं घेऊन मराठा नावाने व्हॉट्सअप ग्रुप चालू करतात, ते त्या ठिकाणी ॲडमिन सेटिंग करतात. मित्रांनो, माझं सजेशन राहील, जर अशा प्रकारचे ग्रुप असतील ते ग्रुप आपण बिनधास्तपणे सोडून द्यावे किंवा त्या ग्रुप्सकडे आपण व्यवस्थित लक्ष द्यावं. कारण त्या ठिकाणी बऱ्याच वेळा काय होत असतं की जे अशा ठिकाणी ते ॲडमिन सेटिंग असतं, ते आपले जे असे मी मराठासारखे इतर खूप सारे समाज बांधव काम करताय विवाह वधूवर विषय, त्या ग्रुपमध्ये बायोडाटा उचलतात, त्या ठिकाणी ते पोस्ट करतात, तिथले नंबर तुम्हाला आमिष म्हणून दाखवले जातात. असे सगळेजण करत असतील असं म्हणत नाही, परंतु मेजर प्रमाण तसं आहे. ते बायोडाटा तुम्हाला दाखवले जातात. त्यानंतर तुम्ही जर त्या ठिकाणी एखाद्या बायोडाटाची माहिती विचारली तर तुम्हाला ते पैशाची मागणी करतात. पैशाची मागणी केल्यानंतर जर आपण त्यांना पैसे दिले तर पैसे दिल्यानंतर ते गायब होतात. असं माझ्याकडे खूप साऱ्या कंप्लेंट आलेल्या आहेत. हां, ठीक आहे, जर प्रोफेशनल लेवलने कोणी करतंय, तुम्हाला सर्व्हिस देत आहे, पैसे घेऊन प्रॉपर सर्व्हिस देत असेल तर आपल्याला विरोध नाही. पण मित्रांनो, कुठलेही पैसे देताना आधी तुम्ही त्याची खात्री करून घ्या की जो कोणी इसम तुम्हाला पैसे मागतोय तो कुठून मागतोय, त्याचं ऑफिस कुठं आहे, त्याचं कार्य काय आहे, तो खरंच समाजाचं कार्य करतो का पैसे काढायचं काम करतोय, हे तुम्ही कन्फर्म करा. कारण एकदा पैसे दिले गेले की ते मग माझ्यासारख्याला फोन करून सांगता, अहो तुमच्या ग्रुपमध्ये तो होता, त्याला आम्ही पैसे दिले, 2000 दिले, 5000 दिले, 3000 दिले, तो आता फोन उचलत नाही. तर मित्रांनो, अशा जे कोणी समाजाला फसवणारे लोक आहेत त्यांच्यापासून आपण काळजी घ्या. मी मराठा व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून अशा प्रकारचं कार्य केलं जात नाही. आपले व्हॉट्सॲप ग्रुप पूर्णपणे फ्री आहेत. आपली वेबसाईटची नोंदणीसुद्धा फ्री आहे. हां, जर वेबसाईटवर आपल्याला जर प्रोफाईल सर्च करायचं असेल, म्हणजे आपण एकदा रजिस्ट्रेशन केलं, प्री रजिस्ट्रेशन झालं, त्यानंतर आपल्या पुढच्या स्टेजला जायचं आहे, म्हणजे आपल्याला दुसरे इच्छुक उमेदवारांचे स्थळं जर बघायचे असतील तर तुम्हाला ऑनलाईन ते 500 रुपये भरायचे, पण ते कंपल्सरी नाही आहे. तुम्ही नोंदणी फ्री केलेली आहे. हां, तुमच्याकडे पैसे नाही, तुम्हाला पैसे भरायचे नाही, भरू नका. हां, ज्याने पैसे भरले त्याला तुमचं स्थळ आवडलं तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो. ही साधी साधी गोष्ट आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला हे सांगितलं आहे, या पद्धतीने आपण फसू नका.
हां, जे प्रोफेशनल पद्धतीने कार्य करत असतील त्यांचा मी त्यांना अपोज करत नाही, त्यांना आपण सुद्धा कोणी अपोज करू नका. जर प्रोफेशनल पद्धतीने ते त्यांचं ऑफिस असेल किंवा नाही ऑफिस, ते घरून कार्य करताय, परंतु प्रामाणिकपणे कार्य करताय, ते तुम्हाला खरंच बायोडाटा देत आहे, माहिती देत आहेत, तुम्हाला इच्छुक वधू किंवा इच्छुक वर भेटण्यासाठी जी माहिती आवश्यक आहे ती तुम्हाला जर देत असतील तर मित्रांनो तुम्ही सुद्धा त्यांना अपोज करू नका. थोडंसं आपल्याला प्रोफेशनल होणं गरजेचं असणार आहे. आज साधं एक लग्न जुळवायचं असेल, आपण गावाच्या ठिकाणी राहत असणार तर आपल्याला ठिकठिकाणी फिरायला जावं लागतं. त्या ठिकाणी STचं भाडं, तुमच्या व्हेकलचं भाडं, तुमची कार असेल, तुमची बाईक असेल त्याचं भाडं, पेट्रोल, ते जर पकडलं तर जो प्रोफेशनल लेवलने काम करून तुम्हाला जर बायोडाटा आयते मिळवून देत असेल तर त्याला तुम्ही अपोज करू नका. मी मराठा ग्रुप या प्रकारे पैसे मागत नाही, परंतु इतर कोणी करत असेल तर मी तुम्हाला सांगतो, तर माझा त्या बाबतीत त्या लोकांना सपोर्ट आहे जे प्रोफेशनली काम करतात, परंतु ते कन्फर्म करणं ही आपली जबाबदारी आहे. उद्या असं म्हणू नका हे आपल्या मी मराठा व्हॉट्सअप ग्रुपवर हा असं अमुक अमुक माणूस होता, त्याने लिंक टाकली, आम्ही त्या लिंकने त्या ग्रुपला जॉईन झालो, त्याने त्यानंतर आम्हाला काहीतरी बायोडाटा पाठवले, काही नंबर दाखवले आणि आमच्याकडनं पैसे घेतले आणि आता त्याचा नंबर बंद आहे. तर अशांची जबाबदारी आम्ही घेऊ शकत नाही. आपल्याला ते खात्री करून घेतल्याशिवाय आपण पैसे देऊ नका. दुसरं, बऱ्याच वेळा काय होतं आहे की खूप सारे मंडळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होतात, मग त्या ठिकाणी जे जे नंबर आहेत त्या नंबरवर ते कॉन्टॅक्ट करतात. त्यांची एखादी मुलगी स्टाफ असते, ती कॉन्टॅक्ट करते, ती विचारते आपल्या घरातलं कोणी लग्नाचं आहे का, मग ती काहीतरी आपलं आमिष दाखवते, ती आपल्याकडनं काहीतरी पैसे काढते आणि त्यानंतर परत ते कॉन्टॅक्ट करत नाही. ते सांगतात आम्ही कुठं अमरावतीहून बोलतो, आम्ही कुठून नागपूरवरून बोलतो, आम्ही कुठून मुंबईवरून बोलतोय. तर अशा ठिकाणी सुद्धा आपण काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण मला स्वतःला असे कमीत कमी 50 ते 100 कॉल येऊन गेलेले. त्यांना हे सुद्धा कळत नाही की मी त्या ग्रुपचा ॲडमिन आहे, ते मलाच फोन करून विचारतात की आपल्या घरातील कोणी लग्नाचं आहे का. मित्रांनो, अशांपासून सुद्धा काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण ती काळजी घ्या. पैसे देताना खूप काळजीपूर्वक पैसे द्या. पैसे द्यायला मी अपोज करत नाही. जर तुम्हाला सर्व्हिस भेटत असेल तर तुम्ही पैसे दिलेच पाहिजे. जर तो पैसे मागत असेल तर, त्याची प्रोफेशनल फीस असेल तर. जर कोणी सामाजिक कार्य घेऊन करताय तर प्रश्नच नाही, पण सामाजिक कार्य करताना मग तुम्ही त्यांना कंपल्शन करू शकत नाही. परंतु खूप सारे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, ते सामाजिक कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने करताय, एक रुपया न घेता आपल्या समाजापर्यंत ते विविध प्रकारचे बायोडाटा पोहोचवत आहे, अशांचा आपला अभिमान आहे. परंतु जे प्रोफेशनल पद्धतीने करताय त्यांनासुद्धा मी अपोज करणार नाही. जर त्यांचा व्यवसाय म्हणून ते करत असतील तर आपण सुद्धा त्यांना अपोज करू नये. आपल्याला पैसे द्यायचे नसतील तर आपण पैसे देऊ नका, परंतु तो प्रोफेशनल पद्धतीने काम करत असेल तर त्याला करू द्या. हेच आज मी फक्त आता आपलं जे लाईव्ह कॅन्सल झालेलं आहे, अतिशय महत्त्वाचा आपण विषय त्यात कव्हर करणार होतो. आज आरक्षणाचा विषय पेटलेला आहे. मित्रांनो, आरक्षण हे सर्व नाही, आरक्षण हवं आहे, गरजवंत मराठ्याला आरक्षण हवं आहे. परंतु मित्रांनो, जर आपण अभ्यासच केला नाही आणि अभ्यासाचा आपण जर कमी पडला तर मग आरक्षणसुद्धा कामात येणार नाही. त्यामुळं आरक्षण मिळेलच, त्यासाठी प्रयत्न होत राहील समाजातर्फे. म्हणून दादा जरांगे पाटील हे आपले नेतृत्व करतातच, परंतु आपण अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे आपण आजचा जो विषय घेतला होता, आळस विद्यार्थ्यांचा मुख्य शत्रू, या विषयावर अतिशय सुंदर असं आपण लाईव्ह मार्गदर्शन करणार होतो, परंतु काही टेक्निकल अडचण आल्यामुळे ते लाईव्ह होऊ शकलेलं नाही. परंतु आपण येणाऱ्या 1-2 दिवसात ते लाईव्ह घ्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि याच पद्धतीने विविध प्रकारचे लाईव्ह आपण रेग्युलरली घेणार आहोत. मी मराठा फेसबुक पेज हे मराठ्यांचं हक्काचं पेज, मराठ्यांना हवं काय काय हवं ते देणारं पेज म्हणून उद्यास येणार आहे. मित्रांनो, मला वाटतं अजून काही विषय काही दिसत तर नाही. म्हणून दादा जरांगे पाटलांचं आंदोलन किंवा म्हणा शांतता रॅली आजपासून चालू झालेलं आहे. हिंगोलीत अतिशय भव्य प्रतिसाद त्या शांतता रॅलीला भेटला आहे. अशाच प्रकारचा प्रतिसाद येणाऱ्या परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या शांतता रॅलींना भेटेलच, आपल्याला ती खात्री आहे. आपण जे कोणी मराठवाड्यातील किंवा इतर बांधव तिथे जाऊ इच्छितात त्यांनी जावं, आपल्या पूर्ण परिवारासह जावं, त्या ठिकाणी त्या शांतता रॅलींना उपस्थिती लावावी. आपल्याला फक्त शांतता रॅलीला उपस्थिती राहायची आणि आपली ताकद दाखवायची आहे. मित्रांनो, हीच ताकद ज्यावेळेस आपली मतपेटीत कन्वर्ट होणार आहे तेव्हा नक्कीच कुठल्याही प्रकारचं सरकार असो, कुठल्याही पक्षाचं सरकार असो, त्यांना मराठ्यांना विचारात घेतल्याशिवाय पुढचं पाऊल उचलता येणार नाही. परंतु मराठ्यांची जी मतपेटी नव्हती ती मतपेटी आता बनणं गरजेचं आहे. लोकसभेत ती काही प्रमाणात आपल्या मराठा बांधवांनी ती तयार केलेली आहे, विधानसभेत सुद्धा ती तयार करावी लागेल, तरच मराठ्यांना न्याय्य असं आरक्षण भेटेल किंवा न्याय भेटेल. त्यामुळं या प्रकारच्या ज्या कुठल्या शांतता रॅली आहे त्या सर्वांना आपण प्रतिसाद देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मी मागेसुद्धा लाईव्ह केलं होतं, आपल्या मराठा बांधवांचे जे कुणाचे फेसबुक पेज आहेत, जे कोणाचे फेसबुक ग्रुप आहेत, त्यांना प्रतिसाद द्या, त्यांना त्यांच्या पेजला फॉलो करा, त्यांच्या ग्रुपला जॉईन होऊन पोस्ट टाका, अपोज करू नका. आपल्या बांधवाचं एखादं पेज मोठं होत असेल, आपल्या बांधवाचं एखादा यूट्यूब चॅनल मोठं होत असेल तर ते होऊ द्या. त्यातनं तो पैसे जरी कमवत असेल तर पैसे कमवणे इतकी सोपी गोष्ट नाही आहे, कारण यांच्या माध्यमातून जे काही फायनान्शियल गेन असतो तो मिळवण्यासाठी तुमचं जे काही पेज आहे, तुमचं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते खूप व्हायरल, त्याचे ते व्हिडिओ ते व्हायरल व्हावे लागतात, तरच तुम्हाला मोठ्या प्रमाणात पैसा भेटू शकतो. पैसा भेटणं एवढं सोपं नाही आहे, परंतु तो जर बिचारा मेहनत करतोय, समाजासाठी काहीतरी कार्य करतोय, तर त्याला सर्वांनी मदत करा, त्याचं पेज फॉलो करा, त्याचं यूट्यूब चॅनल असेल ते सबस्क्राईब करा, त्याचे व्हिडिओ फेसबुक पेजचे असतील किंवा यूट्यूब चॅनलचे असतील ते मॅक्सिमम शेअर करा, लाईक करा.
मित्रांनो, तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला 1 रुपया द्यायचा नाही, फक्त शेअरचं बटन दाबायचं आहे, लाईकचं बटन दाबायचं आहे, कमेंट टाकायची. परंतु त्या माध्यमातून जर त्याचं पेज जर प्रसिद्धीला झालं तर आज कुठलीही मीडिया मराठ्यांचं आंदोलन ज्या पद्धतीने विचार घेत नाही त्यापेक्षा जोरात आपली मराठा बांधव काम करताय. मी त्या मानाने काही जणांची मी नावंसुद्धा घेऊ शकतो. आपले चेतन शेवाळे ॲट्रॉसिटीवर काम करत आहेत, त्याचप्रमाणे उदय भिसे पाटील झाले, DG rock झाले, त्याचप्रमाणे हवळे पाटील झाले. मला जेवढे नाव आठवतात तेवढे घेतो मी. खूप जण काम होतं. अमोल तोर काहीतरी आहे, ते सुद्धा खूप जोरात कार्य करत आहे. मित्रांनो, या सर्वांना आपण आपल्या सपोर्टची गरज आहे. आपण जेव्हा सपोर्ट देऊ तेव्हा हे सगळ्यांचे पेजेस वाढतील, सर्वांचे यूट्यूब चॅनल वाढतील आणि आपल्याला 1 रुपया द्यायचा नाही. त्यामुळे याचा विचारच करू नका, याचा पेज वाढून जाईल, याला इतके व्ह्युअर वाढतील, वाढू द्या ना. आणि त्यातनं त्याने पैसा कमवला तर आपल्याला काही त्रास होणार आहे का? जर त्या आपल्या बांधवाने त्या माध्यमात त्याचा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याने जर पैसे कमवले तर आपल्याला काय त्रास असला पाहिजे? आपल्या खिशातून तर काही पैसे जात नाही. आपण फक्त एक लाईक, पोस्टला लाईक करायचं आहे, एक कमेंट टाकायची आहे, शेअर करायची आहे. तर मित्रांनो, हे ज्यावेळेस आपण करू, मराठा मराठ्याला सपोर्ट करेल, मराठा मराठा बांधवाला पुढे येण्यासाठी मदत करेल, मराठा मराठ्यांचा बिझनेस वाढवण्यासाठी मदत करेल, मराठा मराठ्याला नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करेल, त्यावेळेस आपण जिंकू. आणि हे जेव्हा सर्व करू तेव्हा कुठल्याही इतर जातीभेद न करता, कुठलाही धर्मभेद न करता आपल्याला हे करायचं आहे. आपल्या कुठल्या जातीला हिनवायचं नाही, आपल्या कुठल्या धर्माला हिनवायचं नाही. ही आपले छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, छत्रपती शिवाजी महाराज हे वाटून घ्यायचे नाही आपण. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे होते, अख्ख्या दुनियेचे होते, अख्ख्या विश्वाचे होते, अख्ख्या देशाचे होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना मराठा समाजाने स्वतःसाठी वाटून घ्यायचं नाही. राजमाता जिजाऊला आपण वाटून घ्यायचं नाही. छत्रपती शंभूराजेंना आपण वाटून घ्यायचं नाही. ते सर्वांसाठी आहे. आपण त्यांचे विचार फक्त घेऊ शकतो. मित्रांनो, आजचं लाईव्ह झालेलं नाही, पण येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला खूप सारे मी लाईव्ह घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप सारे विविध प्रकारचे चांगले चांगले लाईव्ह असतील, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी परत एकदा माझं नाव सांगतो, मी जितेंद्र रौंदळे पाटील. मी नवी मुंबईला असतो. माझा स्वतःचा बिझनेस आहे. समाजकार्य किंवा फेसबुक पेज किंवा यूट्यूब चॅनल ही माझी एक आवड आणि समाजाला मदत व्हावी एवढंच इंटेन्शन आहे. या माध्यमातून आपल्याला मी परत एकदा सांगतो, मी खूप सारे मार्गदर्शन सत्र आपण घेणार आहोत. आपण आपल्या मी मराठा फेसबुक ग्रुप जो आहे तो आपण जॉईन करू शकता. आपण आपला मी मराठा उद्योजक ग्रुप जॉईन करू शकता. त्याची लिंक हवी तर मी आपल्या या पेजवर टाकणार आहे, त्याद्वारे आपण ते ग्रुप जॉईन करा. तिथे कुठलीही पोस्ट टाकण्यास बंद ॲडमिनची परमिशन लागत नाही, परंतु ती समाजहिताची असावी. उगाच अश्लील पोस्ट टाकायचे नाही, उगाच फालतू पोस्ट टाकायचे नाही, परंतु मी ॲडमिन सेटिंगच ठेवलेली नाही. तर मित्रांनो, मला वाटतं आज पुरता एवढं सफिशियंट आहे. आपण येणाऱ्या काही दिवसात परत एकदा आपली विविध प्रकारची लाईव्ह घेणारच आहोत. मी इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. मी माझा नंबर आपल्याला देऊ इच्छितो. माझा नंबर फोन कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सॲपसाठी यूज करा. माझा नंबर आहे 9322039697. परत एकदा रिपीट करतो, 9322039697. आपल्याला वधूविषयक व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल, आपण ह्या नंबरला व्हॉट्सॲप मेसेज करा, कॉल करू नका. व्हॉट्सॲप मेसेज मी बघेल, मला जसा वेळ भेटेल तसं आपल्याला आपल्या आवश्यक त्या जिल्ह्याची, आवश्यक त्या प्रोफेशनची व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक पाठवली जाईल आणि आपण त्याला जॉईन करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या वेबसाईटसुद्धा लिंक दिली जाईल, त्यात आपण फ्री रजिस्ट्रेशन करू शकता. शक्य झालं तर आपल्या आपल्या फेसबुक पेजची लिंक दिली जाईल, आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक दिली जाईल, ते आपण फेसबुक पेज फॉलो करू शकता, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता. आपण जर गुगलला जाऊन टाईप केलं मी मराठा, 101% आपलं मी मराठा फेसबुक पेज आपल्याला दिसेल, आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल दिसेल. तर मी परत एकदा आपले आवाहन करेन की ते आपण फॉलो करा पेज, आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.